नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज ज्येष्ठ नागरिक यांना मोलाचे मार्गदर्शन करणारी माहिती सांगणार आहे, ती तुम्ही व्हिडिओद्वारे अवश्य वाचा. स्थावर मालमत्तेमध्ये वरिष्ठ नागरिक मनाने खूप गुंतलेले असतात. उदाहरण द्यायचं म्हटलं, शेती, जागा, जमीन यामध्ये त्यांचे पूर्ण लक्ष गुंतलेले असते. तसे हल्लीची पिढी करत नाही. आधुनिक पिढी ही त्या बाबतीत भावनाहीन म्हणजे प्रॅक्टिकल आहे. पूर्वीच्या पिढीने मोठमोठी घरे बांधली ती मुलांसाठी आणि ना नातूंसाठी. कमावलेला सारा पैसा बहुतेकांनी आपल्या पुढच्या पिढीचा विचार करतच खर्च केला. ना हे वरिष्ठ कुठे लांब सहलीला गेले, ना कधी परदेशात जाऊन लाखो रुपये खर्च केले, ना आठवड्यातून एकदा पिझ्झा मागवला, ना बर्गर, ना कधी सिनेमा बघायला सुद्धा गेले नाही. पैसे फक्त मुलांसाठी राखून ठेवायचे झालेच तर एक दोन फ्लॅट घेऊन ठेवायचा, जो स्वतःसाठी काही उपयोगाचा नाही. शहरात राहत असेल तर गावी घर बांधायचे, जमीन विकत घ्यायची असे उद्योग केले. परिणाम झाले काय, तर मुलांना आधुनिक शिक्षण दिले जे फक्त आणि फक्त नोकरीभिमुख आहे. कुठलीही शाळा किमान भारतातील तरी व्यवसाय वा उद्योगधंदा किंवा उत्पादनाभिमुख उद्योग कसा करावा हे शिकवित नाही. डॉक्टर होण्यासाठी साधारण एक कोटी रुपये लहानपणापासून खर्च येतो. त्यासाठी खूप मेहनत व परिश्रम पण करावे लागतात. बऱ्याच वेळा आपण असं बघतो की गरीब जे घराणं असेल तर ते आईवडील इकून तिकून पैसा घेऊन लोकांच्या हातापाया पडून मुलाचे डॉक्टरकीचे शिक्षण पूर्ण करतात व मुलाला डॉक्टर बनवतात. पण त्या मुलाला देखील डॉक्टरकीचं शिक्षण पूर्ण झाल्यावर या स्पर्धेत टिकून राहण्यासाठी खूप मेहनत व कष्टही करावे लागतात. तसेच दुसरे म्हणायचे झाले, इंजिनियर होऊन दहा हजारातील एक मुलगा उत्पादन प्रणित उद्योगाकडे वळतो. बाकीचे नऊ हजार नऊशे नव्याण्णव इंजिनियर फक्त इतर शहरात किंवा परदेशात मोठ्या पगाराच्या नोकरीच्या मागे असतात. स्थिर होईपर्यंत पाच सात कंपन्या सोडलेल्या असतात. आपल्या मूळ गावी न राहिल्यामुळे इतर ठिकाणी दुसऱ्या शहरात व परदेशात कायम वास्तव्य करायचे ठरल्याने इथल्या मालमत्तेमध्ये नवीन पिढीला अजिबात रस नसतो. पुढील पिढीला हे घर, जमीन जुमला याकडे पाहायला त्यांची निगा राखायला वेळ नाही. आणि त्यांना त्यात रसही नाही, निष्ठा नाही. मग आईवडिलांचे निधन झाल्यावर काही मुले ती जमीन, घर विकून पैसे घेऊन निघून जातात. परदेशात राहणारी कित्येक मुले मुली आईवडील जिवंत असताना येत नाहीत. वेळ नाही या सबबीवर. पण ते वर गेल्यावर मात्र इथे सारे आर्थिक हिशोब निपटायला एक दीड महिन्याची रजा त्यांना मिळते. हे मी स्वतः अनुभवलेले आहे. बँकेत अशा काही मुलांचा व ज्येष्ठ नागरिकांचा अनुभव देखील आपल्याला कायम येत असतो. आश्चर्य म्हणजे मागील पिढीचा मोह, मुलांविषयीच्या अपेक्षा काही कमी होत नाहीत. सगळ्या स्थावर व बँकेतील पैशांना वारस म्हणून आपल्या मुलांना व मुलींनाच ठेवतात. जे दूर राहून, परदेशी राहून कधी आईबापाच्या आजारपणात देखील भेटायला न येणाऱ्या ह्या मुलांना ते गेल्यावर एक छोटी मोठी लॉटरीच लागते असं त्यांना वाटतं. हे आपण कायम अनुभवलेलं आहे.
हे वरिष्ठ नागरिक, पूर्वीची पिढी सोन्या चांदीचे दागिनेही आपल्या मुलाबाळांसाठी करून ठेवतात. हल्लीच्या पिढीला जुन्या नक्षीकामाचे दागिने पसंत नाहीत, तर पाश्चात्य लोकांप्रमाणे नव्या डिझाईनचे खोटे म्हणजे इमिटेशन ज्वेलरी पसंत आहे. म्हणजे त्याचाही हल्ली काही उपयोग नाही. नवीन नवीन पिढी पैसे कमावणे आणि पैसे खर्च करणे एवढेच जाणते. पण त्यांना पैसे कमवण्यायोग्य ज्या पिढीने केले, बनवले, त्यांचे अनुभव, त्यांची आस्था, प्रेम, निष्ठा यांच्याशी नवीन पिढीला काही कर्तव्य नाही, काही घेणंदेणं नाही. पूर्वीच्या पिढीने आपल्या कर्तव्यापुढे आपली मौजमजा बाजूला ठेवली, गरजेनुसारच खर्च केला, पण मुलांना अगदी कुठल्याही अडचणीशिवाय त्रासापासून मुक्त असे वाढविले. जे आपल्याला मिळाले नाही त्यांची वणवा नको व्हायला, नव्या पिढीला काही टेन्शन नको व्हायला याची त्यांनी खूप काळजी घेतली. आणि त्यांची काळजी घेऊनच उच्च शिक्षण त्यांच्या क्षमतेनुसार त्यांनाही दिले. पण बरेच वरिष्ठ आपल्या पुढच्या पिढीला हवे तसे चांगले संस्कार देण्यात कमी पडले, कमी पडते आहे असे माझे आणि आपले सर्वांचेही मत आहे. आपले आईवडील आपल्याला परिस्थितीची जाणीव करून देत नाहीत. आपण गरीब आहोत, आपण मध्यमवर्गीय आहोत की आपण श्रीमंत आहोत हे मुलांना सांगितलं गेलं पाहिजे, जेणेकरून आपण जो पर्स पैसा खर्च करत आहोत त्याची मुलांना जाणीव पाहिजे की आपल्या आईवडिलांनी आपल्यासाठी इथपर्यंत कसं शिकवलं, कसं नोकरीला लावलं, तर जेणेकरून मुलांना त्याचे जे उपकार असतात तर मुलंही त्यांना पुढे खूप चांगल्या प्रकारे सांभाळतात. आणि आपण कोणत्या परिस्थितीतून इथपर्यंत आलेलो आहोत, तुमच्यासाठी आम्ही काय कष्ट केलेले आहेत हे त्यांना कायम सांगितले गेलेले पाहिजे, जेणेकरून आपल्या मुलांचे पाय हे जमिनीवरच राहतील. पूर्वी अगदी क्वचित कोणी बाईक व कारने शाळेत येत असे, अन्यथा श्रीमंत मुले फार तर सायकलवर येत असे. पूर्वीच्या पिढीने खाऊ वाटताना आपला परका असा मुलांमध्ये कधी भेदभाव केला नाही. हुशार विद्यार्थ्यांना काही श्रीमंतांची मदत केली पुढे जायला. आता मात्र चित्र बदलले आहे. नवी पिढी बऱ्यापैकी स्वार्थी झालेली आहे अन याला कारण पूर्वीचीच पिढी आहे. नवीन पिढी स्वतःच्या सुखाकडे म्हणजे ऐहिक सुखाकडे जास्त लक्ष देत आहे. T V, fridge, car, laptop, नवे नवे मोबाईल, बाईक, स्कूटी आणि घरातील इतर सुखसोयी यांना नाते व संस्कार यापेक्षा जास्त महत्त्वाच्या वाटतात. वरिष्ठ आता आपला भार मुलांवर पडू नये असे शक्यतो पाहतात, पण हल्ली नातवंडांची जबाबदारी देखील जर एकत्र राहत असतील तर घेतात. ही जी जबाबदारी आणि कर्तव्याची जाणीव मागील पिढीला होती व आहे, तीच जाणीव आताच्या पिढीमध्ये कमी होत चाललेली आहे हे आपण आता बघतच आहोत. आधीच्या पिढीने आता हे ध्यानात ठेव ठेवावे की आयुष्यमान वाढले आहे, राहणीमान महाग ज होत आहे. अशावेळी तुम्ही स्वतःकडे केव्हा पाहणार? आपली संपत्ती आपल्या मृत्यूनंतर इथेच राहणार आहे. पुढच्या पिढीला ती आयती संपत्ती मिळाल्यावर त्यांना त्या संपत्तीचे मोल राहणार नाही, कारण रुपयाचे अवमूल्यन कमी होत आहे. कालचे तुमचे हजार रुपये आज एक रुपया समान झालेला आहे.
आता तरी पुढील पिढीच्या सुखासाठी आपले सुख बाजूला सारू नका. तुम्ही त्यांना कमवण्यायोग्य बनवले आहे. ते त्यांचे जीवन जगत आहे. तुम्हीही तुमचे जीवन जगा. जीवनाचा आनंद घ्यायला आता तरी शिका. बरेच भारतीय आपले जीवन कंजूसपणाने जगतात, काटकसरीने खर्च करतात, ते केवळ पुढच्या पिढीला श्रीमंत व्हावे म्हणून, त्यांना काही कमी पडू नये म्हणून. पण आता हे बंद करा. स्वतःसाठी जगायला शिका. स्वतःचे छंद यावर खर्च करा. राहिलेल्या इच्छांची एक यादी करा. त्या यादीतील एक इच्छा पूर्ण करण्याचं बघा. जुन्या मित्रमैत्रिणींना भेटा. साठ पासष्ट म्हणजे काही मरण्याचे वय नव्हे. आता अजून किती दिवस जगणार आहोत हा विचार सोडा. समजा तुम्हाला परमेश्वराने नव्वद ते शंभर वर्षाचे आयुष्य दिले आहे, तर अजून तुमच्याकडे वीस पंचवीस वर्ष शिल्लक आहेत, जी तुम्ही पूर्णपणे स्वतःसाठी जगू शकाल. पुरे झाले आता इतरांसाठी जगणे. आता आपले काही राहिले. हा विचार करीत राहाल तर शेवटची काही वर्ष आजारपणात इतरांच्या वर अवलंबून रा राहण्यावर काढावे लागतील तुम्हाला. हे लक्षात ठेवा. दीर्घ आयुष्य व्हा, निरोगी राहा. गरिबीत भले जन्माला आला असाल, श्रीमंतीत म्हणून फक्त मरू नका, तर श्रीमंतीत जगा, मस्तीत राहा, लहान लहान गोष्टीत आनंद मिळवा. धन्यवाद. मी सांगितलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.